निर्भीड निष्पक्षाचा बुलंद आवाज राजसत्तानी होतो या बाबतीतला कायदा आणल्याशिवाय हे होणार नाहीये मराठी माणसाला न्याय मिळणार नाही समिती करा आणि आमचं एवढंच म्हणणं आहे की या संदर्भात सकारात्मक असेल कायदा आणतो जरी सांगितलं तरी मराठी माणसाला एक दिलासा मिळेल कारण मराठी माणसाचं लक्ष या अधिवेशनाकडे लागलेलं असतं की आमच्या संदर्भातले काय प्रश्न विचारले जातात त्याच्यामुळे माझा साधा स्पेसिफिक प्रश्न आहे की आपण या संदर्भातला मराठी माणसाला प्रार्थ प्राधान्याने घर देण्यासाठी चाळीस टक्क्याची अट टाकून कायदा आणणार का सन्मान्य सभापती महोदया मी वारंवार मगाजपासून उत्तरा या उत्तरामध्ये सांगतो आहे की मराठी माणसाच्या रक्षणासाठी या सरकारची भूमिका आहे आता सन्मान्य सदस्य अनिल परब साहेब हे ज्या पद्धतीनं या सगळ्या रिडेव्हलपमेंटचे प्रकल्प असतील म्हाडाचे प्रकल्प असतील एस आर एचे प्रकल्प असतील किंवा गव्हर्नमेंट एडेड शासनाची मदत घेऊन केलेल्या कुठल्याही योजनांमधले प्रकल्प असतील या संदर्भामध्ये ज्या पोटतिडकीनं मराठी भाषिक माणसासाठी भूमिका मांडतायत तीच भूमिका या सदनाची आहे तीच भूमिका महायुतीच्या सरकारची आहे पण हेच जर मी मगाशी जसं चित्राताई वागणी प्रश्न विचारला मिनी नार्वेकर साहेबांच्या नंतर की दोन हजार एकोणीस ते दोन हजार बावीस या काळातल्या सरकारमध्ये अशा पद्धतीचं तुम्ही धोरण घेतलं होतं का अशा पद्धतीचा नियम तुम्ही केला होता का अशा पद्धतीचा कायदा तुम्ही केला होता का तर त्याला मी उत्तर दिलं त्यावेळी हा कायदा झाला नव्हता मग त्यावेळी एक मिनिट ऐका ऐका ऐकायला ऐका आता तुम्ही तुम्ही केलं नाही तुम्ही केलं नाही तुम्ही ऐकून घ्या तुम्हाला ते ऐकत नाही का ते ऐकवत नाही का अरे तुम्ही केलं नाही मंत्री होता तुम्ही केलं नाही मंत्री होता तुम्ही करू शकला नाही म्हणजे तुमचं हे प्रेम कसं आहे तुमचं कुत्रा माणसाचा प्रेम आहे खाली सन्माननीय सभापती मोदया मंत्र्यांचं पूर्ण होऊ द्या तुम्ही खाली बसा प्लीज सन्मान्य सभापती महोदया याला एवढं झोंबायचं काय कारण आहे तुम्ही कशासाठी मला सभापती महोदया चला आता तुमचं वाक्य मग हे स्वीकारा ना अरे तुम्ही तुम्ही स्वीकारा तुम्ही केलं नाही बोला तुम्ही ऑन रेकॉर्ड स्वीकारा पुढे बोला पुढे ऑन रेकॉर्ड स्वीकारू द्या, द्या की त्यांचं मराठी माणसाबद्दलच प्रेम किती खरं आहे आणि किती वरवरच आहे अहो आम्ही करणारच साहेब असा काय बात करू मराठी भाषेचा विषय साहेब आहे कसाची लाड जाग्यावर जाऊन बसा हा सन्माननीय मंत्री महोदय तुम्ही वा उत्तर पूर्ण करा उत्तर पूर्ण करा चला तुम्ही शांतता घ्या अहो ते बोल तुमचं पूर्ण ऐकू आता सन्मान्य सभापती महोदय तुम्ही उत्तर पूर्ण करा मला ऐकायची जर आहो अहो त्याने त्याचा आता तुम्हाला गोंधळ एक सभापती महोदय आता मला वेळ द्या आता तुम्ही ऐकून घ्या अरे ऐका ना ऐकून घ्या ऐका ना बसा आता काय नाहीये प्रश्न ऐका ऐका सकाळ ऐका ना पाहिजे ऐकून घ्या ऐकून घ्या नाही असं बोलायचं नाही एक मिनिट सांगू का आम्ही काय करतो तो ते सांगू सांगू का काय गड्डा सांगतो कुणाला म्हणतो गड्डार शांतता दाखवतो गड्डार कुणाला म्हणतो रे काय काय गद्दार काय सभागृह दहा थांबवते कामकाज दहा मिनिटासाठी थांबवते आपापल्या जागी बसा पाहिले डॉक्टर कानडे हॉस्पिटल लॅप्रोस्कोपी सेंटर राहता हार्मोनी हिलिंग टच लेझर क्लिनिक लेझर द्वारे मुळव्यात फिशर भगंदर उपचार केंद्र कॅनडा मेक लेझर मशीनद्वारे उपचार मुळव्याचं इंजेक्शन देखील उपलब्ध पुरुषांसाठी शिष्ण शिथिलता घालवून पाथरपणा निर्मिती उपचार दुर्बिणीद्वारे ऑपरेशन अपेंडिक्स हर्निया हायड्रोसिल व इतर उपचार सुविधा तर बघताय काय आज संपर्क करा डॉक्टर कानडे हॉस्पिटल नगर मनमाड रोड ग्रामीण रुग्णालया शेजारी राहता जिल्हा अहिल्यानगर संपर्कासाठी क्रमांक आहे नऊ चार दोन शून्य सहा तीन सहा सात तीन सहा किंवा आठ दोन शून्य आठ चार दोन तीन तीन दोन चार